Latur शहरात पिसाळलेल्या बैलाच्या मनपाच्या वतीने आवळण्यात आल्या मुसक्या. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक बारामध्ये मुक्ताईनगर येथे एक पिसाळलेला बैल नागरिकांच्या अंगावरून धावून येत होता. त्यामुळं या परिसरात त्या बैलाची भीती पसरली होती. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांवर तसेच महिला आणि शाळेत जाणाऱ्या लहान मुलावर देखील हा पिसाळलेला बैल धावून येत असल्याने अखेर महानगरपालिकेच्या टीमला बोलवण्यात आलं. त्यानंतर जे सी बीच्या साहाय्यानं त्या पिसाळलेल्या बैलाच्या मुसक्या आवळून त्याला पशुवैद्यकीय दवाखान्यात नेण्यात आलंय.
बारामध्ये आज सकाळी हा जो आता आपण ब- पाहिला बैल, हा पिसाळलेला बैल होता आणि याच्यामुळे बऱ्याचशा महिलांना, नागरिकाला त्रास होत होता. याच्यासाठी आपण सगळी महानगरपालिकेच्या यंत्रणा ती लावून या जे सी बीच्या व नगरपालिकेच्या यंत्रणेअंतर्गत व महानगर विभागाच्या आपत्कालीन ह्याच्या अंतर्गत हा हा बैल उचलून त्याला आता सिव्हिल हॉस्पिटल, त्याच्या जनावरांचा दवाखाना आहे, त्या ठिकाणी नेण्याचं काम केलं. हा इथंच फिरत होता, पण सध्या काही कारणास्तव तो पिसाळला असल्यामुळं आणि आता नागरिकांना त्रास देत असल्यामुळं आज याच्या मुसक्या आवळून याला आपण हॉस्पिटलमध्ये काढत आहेत.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.